नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजेच लोकसभा निवडणुकीचं रणशिंग हे फुंकल्या गेलेलं आहे. प्रत्येक पक्षातून आपले उमेदवार जाहीर होत आहेत. काही दिवसांअगोदर भाजपनं आपले उमेदवार जाहीर केले, तर हल्लीच शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून त्यांच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. आणि अशातच पूर्वीचा औरंगाबाद ते आताचं छत्रपती sambhajinagar या जिल्ह्यातून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिल्या गेली आहे. खरं तर चंद्रकांत खैरे यांना सलग ही पाचव्यांदा उमेदवारी दिल्या जात आहे, कारण खैरे हा शिवसेनेचा एक आश्वासक चेहरा आहे. खैरेंनी आतापर्यंत सलग निवडणुका जिंकत आलेल्या आहेत, अपवाद वगळता. मागील निवडणुकीमध्ये खैरे यांचा पराभव करून एम I am पक्षाचे इम्तियाज जलील खासदार या पदावरती आरूढ झाले होते आणि तेव्हापासूनच खैरे आणि इम्तियाज जलील यांच्यामध्ये कुरबुर सुरू होती. आता पुन्हा एकदा मैदानात हेच प्रतिस्पर्धी एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. पुन्हा एकदा शिवसेनेतून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली गेली आहे, तर एम I am पक्षातून इम्तियाज जलील यांना खासदारकीची उमेदवारी दिल्या गेली आहे. पुन्हा एकदा हे उमेदवार एकमेकांसमोर मैदानात उभे राहिलेले आहेत. आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे की या दोन प्रतिस्पर्ध्यांमधून पुन्हा एकदा लोकसभेच्या या मैदानामध्ये कोणत्या उमेदवाराचा गुलाल उधळला जाणार आहे. परंतु त्या अगोदरच खैरे यांची उमेदवारी जाहीर होताच एम I am पक्षाचे खासदार इम्तियाज जलील यांनी खैरेंविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आणि यावेळेस लोकसभेच्या या धुमचषकीमध्ये नक्की कुठल्या मुद्द्यांवरून हे उमेदवार प्रचार करतील हा सुद्धा चर्चेचा विषय आहे. जितका ऐतिहासिक वारसा या शहराला लागलाय त्यापेक्षा जास्त धार्मिक तेढ असल्याचा इतिहास या शहराचा आहे. पुन्हा एकदा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठल्या मुद्द्यांना धरून खैरे प्रचार करतील याबाबत इम्तियाज जलील यांनी सूचक विधान केलंय. बघूया काय आहे ते विधान. मी अक्षय, तुम्ही बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. चंद्रकांत खैरे जर प्रचाराला उभे असतील तर त्यांचा एक हक्काचा मुद्दा असतो, तो म्हणजेच दोन धर्मामध्ये फरक सांगणं. खैरे यांचा बाण हवा की खान हवा हे वाक्य अत्यंत प्रचलित आहे. मागील निवडणुकीमध्ये खैरे यांनी या वाक्याचा उपयोग करत प्रचार सभा गाजवलेल्या होत्या, परंतु त्याचा काही उपयोग झाला नव्हता. शेवटी इम्तियाज जलीलच निवडून आलेले होते. आता सुद्धा इम्तियाज जलील यांनी खैरेंना जेव्हा उमेदवारी मिळाल्याचं जाहीर झालं तेव्हा माध्यमांसमोर बोलताना आपलं मत व्यक्त केलंय. इम्तियाज जलील यांनी म्हटलंय की खैरे हे पुन्हा एकदा माझ्यासमोर उमेदवार म्हणून उभे राहिले आहेत, याचा मला खूप जास्त आनंद आहे, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. परंतु मी खैरे यांना एक नम्रपणे विनंती करतो की आता त्यांनी छत्रपती sambhajinagar शहराच्या विकासाच्या मुद्द्यांवरती प्रचार करावा, ना की हिंदू मुस्लिम या दोन धर्मांमध्ये तेढ लावण्याच्या उद्देशाने प्रचार करावा, पुन्हा एकदा बाण हवा की खान हवा हे नारे न देता त्यांनी निवडणूक लढवून दाखवावी, आव्हान आणि विनंती इम्तियाज जलील यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा खैरे धर्माधर्मांच्या मुद्द्यांवरून ही निवडणूक लढवणार का आणि त्यांच्या या निवडणुकीच्या प्रचाराला यश येणार का हे बघणं रंजक ठरणार आहे. कारण मागील निवडणुकीचा इतिहास बघता खान हवा की बाण हवा हे वाक्य काही चाललं नाहीये बॉस. परंतु ह्या निवडणुकीमध्ये खैरे नक्की कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवतील हे बघणं रंजक ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनल बघत राहा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी गोष्ट छोटी डोंगराएवढी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.